हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. काय झाले माहिती का, माझ्या मोबाईलचा गेला होता डिस्प्ले आणि डिस्प्ले गेला होता तर ते डिस्प्ले बसवून आणला त्याला आणि तेव्हापासून आहे ना व्हिडिओज ब्लर दिसत आहेत माझे, कशाने काय माहिती. तर कोंबडीची पिल्लं, मला तुम्हाला हा विषय सांगायचा होता की कोंबडीची पिल्लं निघलेली, आठवडा झाला असेल निघले असतील, हां आठवडा होऊन गेला असेल, आठवड्याच्या वर झाले असतील 1-2 दिवस किंवा मग आठवडाच झाला असेल. तर 16 पिल्लं निघली होती. <laughs> 16 निघलेली, 5 पिल्लं बाहेर सशाने नेली. रोज एक घेऊन जातोय, रोज एक घेऊन जातोय. काय तेवढी तर राहतील का नाहीत काय माहिती. काय होतं माहिती का, आमच्या ही दरवाज्यात एवढं मोठं पिपरीचं झाड आहे ना, पिपरीचं झाड आहे, ह्या नारळाच्या झाडावर पलीकडे लिंबाचं झाड आहे, त्या फाट्या झाडांवर फाट्यामध्ये फांदीमध्ये, म्हणजे फाटाच म्हणतात आमच्याकडं, फांदी म्हणलं की वेगळी वाटते झाडापासून, तर ते झाडाच्या फांदीवर येऊन बसतात आणि बाहेर ससा बसतो. आणि कोंबडी अशी निवांत झालेली असली ना, कोंबडी अशी निवांत झालेली असली ना, पटांगणात अशी आली ना की कधी झडप मारून घेऊन जाते कळनाच झाले. मला तर असं वाटायला लागले आता पिलंच काढायला नको. गेल्या वेळेला पिलं काढली होती, भरपूर पिलं निघलेली त्यावेळी, तर 2 कोंबड्यांची पिलं काढली होती सगळ्या. हां त्यावेळी 33 का काय पिलं होती, त्यातनं 2 राहिली फक्त, माझ्या मनीनी आणि अजून काही पाण्यात पडून मिली बाहेर सशाने, असं सगळ्या पिल्लांचा काटा काढला होता त्या. आणि आता ह्या वेळेला पण ह्या एका आठवड्याच्या आत 5 पिलं गेली. तर असो, लॉंग व्हिडिओ काढणं होत नाही जास्त करून. काय होतं, मोबाईलला चार्जिंग नसते, कधी नेट पुरत नाही लॉंग व्हिडिओ अपलोड करायचा म्हणल्यावर. मग ते हल्ली शॉर्ट व्हिडिओजच वेड लागले, शॉर्ट मिनी ब्लॉग आपलं शूट करायचे, छोटे छोटे टेक घेत आणि तेच अपलोड करायचे. तर कोंबडी सोडलेली पिलांची, सोडलेलीच असती, मोकळीच असती, पण तिला मी इकडं घेतली, थोडा वेळ राखण बसली, नाहीतर तिकडं झाडाझुडपांमध्ये जाते तशी. झाडाझुडपांमध्ये गेल्यावर पण टेन्शन नाही, बाहेर सशाला झडप मारता येत नाही. बाहेर ससा म्हणजे घारीचाच एक प्रकार असतो, पण चपळ असतो, ससाना म्हणतात त्याला. ज्याला माहित नाही त्याला सांगते, <laughs> जे शेतकरी आहेत त्यांना तर माहितीच आहे, पण ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी सांगते बरं का. तर मंडळी, जसं की मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेले की सारवणाच्या तुम्हाला छोट्या छोट्या ट्रिक्स माहिती आहेत का, तर त्या मी लॉंग व्हिडिओमध्ये सांगेल असं मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि त्याच्यानंतरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी हे पण सांगितलेलं आहे की आमच्याकडे 4-5 दिवस झाले लाईट नव्हती. तर हा व्हिडिओ आहे भोगीच्या आदल्या दिवशीचा आणि एडिट करायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल खरंच सॉरी. लाईट नसल्यामुळे ना छोटे छोटे टेक घेऊन शॉर्ट व्हिडिओज अपलोड करत होती, लॉंग व्हिडिओ कोणते अपलोड करायला जमले नाहीत आणि एडिट पण करायला जमले नाहीत मला. तर म्हटलं हा व्हिडिओ पण मी डिलीट करून टाकणार होती, पण मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगून ठेवलं होतं, त्यामुळे मला इमानदारीने हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा लागला. तर उद्या आहे भोगी आणि गावाकडं ना कोणताही सण म्हटलं की पहिलं सारवण, सारवण असलं ना की सण असल्यासारखे वाटतात. तर त्याचीच माझी ही तयारी चालू होती. तसं तर घरामध्ये लादी आहे, सिमेंटची घरं, आता कोणाकडं काही सारवायचं राहिलेलं नाही आहे आणि माझ्याकडं पण नाही आहे, काहीच सारवायचं नाही कुठंच. पण विषय असा आहे की मी इकडं ना हे मी बघा हाताने बांधलेलं आहे, मी आणि अण्णांनी दोघांनी. म्हणजे ह्याची मिस्त्री मीच होते <laughs> आणि सामान द्यायला अण्णा होते. तर आम्ही दोघांनी मिळून हे बांधलेले आहे चुलीसाठी. पण ते आमचं नियोजन थोडंसं हुकलं. आम्ही इकडं मेड वगैरे म्हणजे ते लाकूड असं रवून घेतलेले त्याच्यावर झाकण करण्यासाठी, पण ते आम्हाला काही झाकणं झालं नाही आणि नंतर लागला पावसाळा. तर हे झालं काय चुकीचं ह्याच्यात की पत्र्याच्या खाली जिथून पत्र्याचं पाणी पडतं ना त्याच्या खालीच ही चुलीची जागा झालेली. आणि मग पावसाळ्यामध्ये त्याच्यावर काही झाकण नसल्यामुळे, म्हणजे ह्या चुलीच्या जागेच्या वर काही छत नसल्यामुळे ते सगळं पत्र्याचं पाणी सगळं चुलीजवळच पडत होतं. आणि तिथे एवढे खड्डे झाले होते. खूप दिवस झालं चुलीवर जेवण बनवायचं, चुलीवर जेवण बनवायचं. आता इथून पुढं कधी मधी येतील बघा आपले चुलीवरच्या जेवणाचे व्हिडिओ. घरामध्ये गॅसवर जेवण बनवायचं तर घरामध्ये अंधार असतो. नेहमी मी सांगते तुम्हाला की घरामध्ये अंधार असतो. घरात असं रोजचं जेवण बनवतानाच मला असं वाटतं कधी जेवण बनवेल आणि मी कधी बाहेर निघेल. त्यामुळे व्हिडिओ तर शूट करणं लांबच. पण चुलीवरच्या जेवणाचे व्हिडिओ मी नक्की शेअर करेल तुमच्याबरोबर. जसं जसं मला वेळ मिळेल तसं तसं मी काही शूट करून, म्हणजे काही काही आपले रोजच्या जेवणाचेच, असं काही नवीन रेसिपीचे व्हिडिओ वगैरे काही येणार नाहीत आपल्या चॅनलवर. पण चालत बोलत जेवढं आपलं रोजच्या जीवनातलं असतं जेवण, तेच मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर विषय असा सांगायचा होता की मला तुम्हाला हे सांगायचे की सारवणाच्या ट्रिक्स असतात. असं झालंय का मैत्रिणीनं तुमच्याबरोबर की तुम्ही पहिल्यांदाच कधी सारवण केले? शहरात राहणाऱ्या मैत्रिणी असतील आणि त्या पहिल्यांदा सारवण केले. आपण इमानदारीने केलेलं असतं, आपल्याला माहिती आहे आपण खूप इमानदारीने केलेलं असतं हे. पण गावच्या बायका बघितल्यावर त्याला हसतात, कोणी सारवलंय ग हे? किंवा मग असं पण होतं की आपल्याला त्यातल्या चुका कळत नाहीत आणि दुसऱ्यांनी येऊन बघितलं की ओळखतात की अरे हिने सारवले वाटतं. कारण नेहमीची बाईने सारवलेलं आणि आपण सारवलेलं लगेच फरक जाणवतो. तर असं माझ्यासोबत व्हायचं आणि त्याच्यातून मग मी समजत गेली की माझं काय चुकतंय, कारण माझ्या सासूबाईंनी मला त्या चुका सांगितल्या. तर ही सिमेंटचीच भिंत आहे आणि हिला सारवण्याचं कारण, मुख्य कारण तुम्हाला पहिलं सांगते की इथं पाणी पडत होतं ना, त्या पाण्यामुळे सगळ्या भिंतीवर शेवाळ चढलं होतं आणि खाली कोबा फुटलेला होता. म्हणून म्हटलं ह्याला एकदा सारवण दिलं ना तर छान वाटेल स्वयंपाकाला. आणि तसंही म्हणतातच की हात फिरे तिथे लक्ष्मी ठरे. तर त्या नियमानुसार मी म्हटलं चला इथं थोडं पोतारा वगैरे देऊन घेतलं ना तर छान दिसेल. तर सारवणाचे तुम्हाला पहिले नियम सांगते. कोण सारवत नाही आता, पण तरी पण माहिती असावं. प्रत्येक क्षेत्रातली प्रत्येक गोष्टीतली आपल्याला माहिती असावी. किमान कमीत कमी घरातल्या गोष्टींची तरी माहिती असावी. आपल्याला कोणी म्हणू नये. म्हणजे प्रत्येक स्त्रीला वाटतं माझं घर सुंदर दिसावं आणि त्याच्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. आणि आपण ते केलेल्या कामाला कोणीतरी कौतुक केलं तर आपल्याला छान वाटतं, कोणीतरी नावं ठेवल्यावर अपमान वाटतो. तर तसं होऊ नये म्हणून थोडीशी माहिती तुम्हाला शेअर करते मी. तर सारवणाचे नियम हे असतात बघा, की आपण सारवायच्या आधी भिंती सारवायच्या असतील ना, म्हणजे भिंतींना पोतारा द्यायचा असेल ना, तर त्याच्यासाठी लागते शुभ्र माती. तर ही माझ्याकडं माती मीच आणून ठेवलेली, असं कुठं शाडू वगैरे आता मिळत नाही. पहिलं खांदून वगैरे आणायचे, पण हे काय झालं होतं, आमच्या शेजारची एक विहीर खोदलेली होती आणि तिथं पांढरी माती निघालेली होती त्या विहिरीतून. तिकडची माती म्हणजे मला आवड आहे सारवणाची, म्हणून मी तिकडची माती थोडीशी आणून ठेवलेली, पाट्या दोन पाट्या, कधीतरी चुलीला पोतारा वगैरे द्यायला होईल म्हणून. तर ती आज मला इथं उपयोगी आलेली. आणि ती शुभ्र माती असती तर त्या मातीने पहिला आपल्याला भिंती सारवायच्या असतात बरं का ताईंनो. चूल सारवायला घ्यायची, चूल पोतारा द्यायला घ्यायची नसती, कारण चुलीला पोतारा दिला ना पोतारा पूर्ण काळा होतो. मग नंतर आपल्याला जे सारवायचे भिंती सारवायचे असतात त्या भिंती पण त्याच्यावर पण काळं पोतारा उमटतो तो. तर माझ्याकडून असं झालेलं आहे. आणि नंतर माझ्या सासूबाईंनी सांगितलेलं आहे की अगं पहिलं भिंती सारवून घ्यायच्या असतात, नंतर चुलीला पोतारा द्यायचा असतो. तर आणि सारवताना कधी पण आहे ना अर्ध गोलाकारामध्ये भिंती पण सारवायच्या असतात आणि खालचं ही खालची भुईची जमीन आहे ना ती पण. आणि हे बघा, हे असं कडने आपण घेतलेले ना जे कोरून, त्याला कुडवं मोडायचं म्हणतात. तर ही अशी फिनिशिंग दिली ना अजून उठून दिसतं आपलं काम.
हा, थांबा देते.
तर असं होतं माझं सारवलेलं व्हिडिओ आणि सारवण्याच्या थोड्याशा ट्रिक्स. तसं सांगायसारखं बरंच काही आहे, पण ते समोर सारवताना माणसाला सांगायला छान वाटतं आणि व्हिडिओमध्ये थोडंसं वेगळं वाटतं, कुणाला ऐकण्यात इंटरेस्ट असेल नसेल असं वाटतं ना. तर हे फायनली असं दिसतंय बघा लुक. आणि बघा सारवल्यामुळं खरंच खूप छान लुक आलाय ह्याला. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.